हॅलो फ्रेंड्स, आज आपण साध्या पद्धतीने व्हेज पुलाव मसाले भात कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग आज आपण रेसिपीला डायरेक्ट सुरुवात करूया. इथे मी 250 ग्रॅम बासमती तांदूळ घेतलेला आहे व तो आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूया. कढई मी तापवण्यास ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण आता 2 पळी तेल टाकून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. त्यामध्ये आता आपण सर्वप्रथम मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडलेली आहे. आता आपण त्याच्यात जिरे टाकून घ्यायची. आता मी घेतलेले आहे तमालपत्र, लवंग, मिरी, स्टार फूल आणि मोठी विलायची एक. आता हे सर्व आपण तेलात टाकून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता त्यामध्ये एक छोटा कांदा कापून टाकून परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतत आहे. आता एक टोमॅटो कापून बारीक चिरलेला आहे. आपण आता कढईमध्ये टाकून घेऊया व चांगले परतून घेऊया. तसेच बटाटा आणि फ्लावर, व्हेज पुलाव म्हणजे सर्व भाज्या आल्याच पाहिजेत. त्यानंतर गाजर टाकून घेऊ. आपल्याकडे जेवढे भाज्या असतील तेवढ्या टाकून घ्यायच्या. आता फरसबी टाकून घेऊया आपण त्यामध्ये. हे सर्व भाज्या एकत्र चांगल्या परतून घेऊया. मस्त अशा शिजून परतून घेऊया, म्हणजे आपल्याला एक प्रकारचा छान टेस्ट येईल त्यामध्ये. आता मी लसूण, मिरची आणि आलं एकत्रित बारीक करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊ त्यामध्ये. सर्व परतून घ्यायचं आहे. तसेच आता आपण हळद टाकून घेऊ. कच्चे शेंगदाणे टाकायचे खिचडीमध्ये. तुम्हाला जर भाजून आवडत असेल तर तुम्ही भाजूनही टाकू शकता. आम्हाला कच्चे शेंगदाणे आवडतात, आम्ही कच्चे टाकले. तसेच चवीपुरते मीठ टाकू.
सर्व भाज्या चांगल्या परतून घेऊ. आता आपण बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो या भाज्यांमध्ये टाकून मस्त असा परतून घ्यायचा आहे. आता आपण 250 ग्रॅम बासमती तांदूळ घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं व 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचा. चला झाकण ठेवून देऊ आपण. 10 ते 15 मिनिटं झालेले आहे. आता पाहू आपण आपलं मसाले भात शिजलेला आहे किंवा नाही. तुम्ही पाहू शकता आपले मसाले भातामध्ये थोडंसं पाणी राहिलेलं आहे. परत आपण 2 मिनिटं झाकण ठेवून चला आपले आता 2 मिनिटं झालेले आहे. पहा, मस्त असा आपला मसाले भात झालेला आहे. तुम्ही अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्या घरात ज्या भाज्या असतील उपलब्ध त्याने मसाले भात बनवू शकता. पहा, आपला मसाले भात एकदम सुटसुटीत झालेला आहे. तो आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. रेसिपी आवडल्यास नक्की नक्की लाईक सबस्क्राईब करा. तुमच्या एक लाईक केल्याने मला नवीन रेसिपी बनवण्यास प्रोत्साहन भेटते. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरतील अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. आणि आवडल्यास नक्की तुम्ही याप्रमाणे रेसिपी करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी बनवली आहे.